आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे महापालिकेत एकशे सदतीस उमेदवारांचं डिपॉझिट जप्त, निवडणूक खर्चावर मोठा परिणाम. धुळे महानगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या सार्वत्रिक निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. धुळे महानगरपालिका क्षेत्रातील एकूण चौऱ्याहत्तर जागांसाठी तब्बल तीनशे वीस उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. यापैकी चार उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत, तर उर्वरित तीनशे सोळा उमेदवारांनी प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेत सहभाग घेतला. निवडणूक निकालानंतर करण्यात आलेल्या मतमोजणी व नियमानुसार तपासणीनंतर एकशे सदतीस उमेदवारांना आवश्यक किमान मतं न मिळाल्यानं त्यांचे अनामत डिपॉझिट रक्कम जप्त करण्यात येत आहे. ही प्रक्रिया महानगरपालिकेनं अधिकृतपणे सुरू केल्याची माहिती आयुक्त नितीन कापडणीस यांनी दिली आहे. महापालिका निवडणूक नियमानुसार एखाद्या उमेदवाराला एकूण वैध मतांच्या ठराविक टक्केवारीपेक्षा कमी मतं मिळाल्यास त्याची अनामत रक्कम जप्त केली जाते. यंदाच्या निवडणुकीत मोठ्या संख्येनं उमेदवार रिंगणात उतरल्यानं मतं विभागणी झाली आहे आणि त्याचा थेट परिणाम अनेक उमेदवारांच्या डिपॉझिटवर झाला. राजकीय विश्लेषकांच्या मते ही आकडेवारी आगामी निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवारांसाठी एक महत्त्वाचा संदेश ठरू शकते. निवडणूक लढवताना संघटन बांधणी, मतदारांशी थेट संपर्क आणि प्रभावी प्रचार यांचे महत्त्व अधोरेखित झाले असून केवळ उमेदवारी दाखल करून निवडणूक जिंकता येत नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. दरम्यान जप्त करण्यात आलेल्या अनामत रकमेची अधिकृत नोंदणी व आर्थिक प्रक्रिया पूर्ण करण्याचं काम सुरू असून संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता राखली जात असल्याचं महापालिका प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
महापालिकेमध्ये जवळपास तीनशे वीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यापैकी बरेच उमेदवार जे पराभूत झालेले आहेत. तर किती लोकांचं डिपॉझिट जप्त झालं, काय सांगाल?
धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये चौऱ्याहत्तर जागांसाठी तीनशे वीस उमेदवार अ, रिंगणात होते. तीनशे वीसपैकी चार उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले होते आणि अ, जे निवडणुकीला सामोरे गेले अशा तीनशे सोळा उमेदवारांपैकी एकशे सदोतीस उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. महानगरपालिका प्रशासन हे डिपॉझिट जप्त करून घेण्याची कार्यवाही करत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.